Karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली असताना तालुक्यातील विविध राजकीय गटांच्या नेतेमंडळींनी आपापली भूमिका जाहीर केलेली आहे. एकूणच सध्याची परिस्थिती आणि राजकीय गटांच्या नेत्यांनी व्यक्त केलेल्या भूमिका लक्षात घेता तालुक्यातील विविध राजकीय गट हे आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या दृष्टीने सक्रिय झालेले आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने हालचालींनीही वेग घेतल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असलेल्या प्रमुख राजकीय गटांपैकी विद्यमान आमदार narayan patil, माजी आमदार sanjaymama shinde तसेच मकाई कारखान्याचे माजी चेअरमन digvijay bagal यांनी ही निवडणूक लढविण्याचे धोरण निश्चित केल्याचे दिसून येत आहे. दरम्यान निवडणुकीला सामोरे जायचे हे निश्चित असले तरी निवडणुकीच्या रिंगणातील सूत्रे समीकरणे कशी असतील याबाबत मात्र सध्या तरी फिक्स असे काही नसल्याचे समोर आलेले आहे. त्याचवेळी तालुक्यातील प्रमुख राजकीय गटांपैकी एक असणाऱ्या जगताप गटाचे नेते माजी आमदार jayvantrao_jagtap यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात आपली भूमिका व्यक्त करताना एक वेगळा ऑप्शन इतर गटांपुढेही समोर ठेवला आहे आणि सध्या तो ऑप्शन तालुक्यामध्ये चर्चेचा विषयही ठरलेला आहे. तो ऑप्शन म्हणजे आदिनाथ कारखान्याची निवडणूक यावेळी बिनविरोध व्हावी असे आवाहन माजी आमदार jayvantrao_jagtap यांनी केलेले आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची सध्याची परिस्थिती लक्षात घेता यावेळी आदिनाथची निवडणूक ही बिनविरोधपणे झाली पाहिजे. सोबतच नवीन संचालक मंडळ निवडले जात असताना नवीन युवकांना त्या ठिकाणी संधी दिली गेली पाहिजे. यापूर्वी जे कधीही या निवडणुकीसाठी उमेदवार नव्हते अशांची एक नवी फळी संचालक म्हणून कारखान्यावर पाठवावी असे आवाहन माजी आमदार jayvantrao_jagtap यांनी त्यांची भूमिका मांडत असताना केलेले आहे. सोबतच कारखाना बिनविरोध होण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही निवडणूक बिनविरोध व्हावी त्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावेत अशी भूमिका माजी आमदार jayvantrao_jagtap यांनी नुकतीच मांडली आहे. सदर संदर्भात बोलत असतानाच आदिनाथ कारखान्याची सध्याची अवस्था ही मृत अवस्थेत असल्याप्रमाणे आहे. त्यामुळे कारखाना पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने रुळावर येण्यासाठी, तो चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी शासन स्तरावरून मदतीची गरज भासेल हे स्पष्ट करतानाच सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कार्यक्षम नेते आहेत. आपण सर्वजण मिळून त्यांच्याकडेही या संदर्भामध्ये पाठपुरावा करू असेही जगताप यांनी स्पष्ट केले आहे. एकूणच आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाल्यानंतर येथील विविध राजकीय गटांकडून निवडणुकीच्या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत.
वेगवेगळ्या प्रकारे उमेदवारांची चाचपणी केली जात आहे. सोबतच ही निवडणूक कशा पद्धतीने लढायची याबाबत ही तयारी सध्या सुरू असल्याचे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवरच माजी आमदार jayvantrao jagtap यांनी त्यांची भूमिका मांडताना आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागणे हे यावेळी तरी दुर्दैव असेल. आदिनाथची निवडणूक लागण्यापेक्षा आदिनाथ कारखान्याची सध्याची स्थिती लक्षात घेता कारखान्याची निवडणूक ही बिनविरोध व्हावी हा मांडलेला विचार आता कशा प्रकारे इतर राजकीय गटांकडून विचारात घेतला जातो याबाबत आता उत्सुकता निर्माण झालेली आहे. कारखान्याची निवडणूक लढवायची असे स्पष्ट करून आपल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न राजकीय गटांच्या नेत्यांकडून सुरू झालेला पाहावयास मिळत असला तरीही वस्तुस्थिती लक्षात घेता आदिनाथबाबत नेते मंडळी हे काहीसे वेट अँड वॉच अशाच भूमिकेत अद्यापही असल्याचे स्पष्टपणे जाणवत देखील आहे. त्याचवेळी आता माजी आमदार jayvantrao jagtap यांनी बिनविरोधचा मार्ग निवडावा हे केलेले आवाहन, त्या आवाहनास कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो, सोबतच वरिष्ठ पातळीवरील नेते मंडळी आता आदिनाथकडे कशा प्रकारे लक्ष देतात या बाबीही या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाच्या ठरणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, यावेळी आदिनाथ कारखान्याची निवडणूक नेमकी कशा पद्धतीने व्हावी, आदिनाथची निवडणूक ही बिनविरोध व्हावी काय आणि ती निवडणूक होत असताना नेमकी कशा प्रकारे व्हावी याबाबतची तुमची मतेही कमेंटमध्ये नक्की नोंदवा. सोबतच आपण अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.